दिवाणी न्यायालयामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे हुकुमनामे होत असतात. त्यापैकी काही हुकुमनामे, उदाहरणार्थ रक्कम वसुलीच्या दाव्यातील हुकुमनामा, वाटपाच्या दाव्यातील हुकुमनामा, साठेखतावरून खरेदीखत होऊन मिळण्यासाठीच्या दाव्यातील हुकुमनामे, असे हुकुमनामे हे अंमलबजावणी करून घ्यावे लागतात. त्यासाठी वेगळे अंमलबजावणी अर्ज हुकुमनाम्यानंतर दाखल करावा लागतो. त्याला इंग्रजीमध्ये एक्झिक्युशन पिटिशन व मराठीमध्ये दरखास्त सुद्धा म्हणतात. हुकुमनामा झाल्यानंतर त्यांच्या अंमलबजावणीसाठी दरखास्त दाखल केली व ती दरखास्त अर्जदार गैरहजर आहे म्हणून डिसमिस झाली तर पुन्हा दुसरी दरखास्त दाखल करता येते का? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग वायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला असून भाग्योदय कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड विरुद्ध रवींद्र बाळकृष्ण पटेल या केसमध्ये 16 नोव्हेंबर 2022 रोजी न्यायनिर्णय देताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटलेले आहे की अंमलबजावणीचा अर्ज म्हणजेच दरखास्त म्हणजेच एक्झिक्युशन पिटिशन हे अर्जदार गैरहजर आहेत म्हणून काढून टाकले असल्यास, म्हणजेच निकाली झाले असेल तरी सुद्धा मुदतीमध्ये पुन्हा दुसरी नवीन दरखास्त दाखल करता येईल व हुकुमनाम्याची अंमलबजावणी करावी अशी विनंती माननीय न्यायालयाकडे करता येईल. काढून टाकलेल्या अंमलबजावणीच्या अर्जाचा म्हणजेच दरखास्त तिचा नवीन दरखास्तीवर कोणताही परिणाम होणार नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या ऑफिशियल इन्स्टा व फेसबुक पेजला फॉलो करा व कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.